Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील पूर नियंत्रण तसंच इतर नैसर्गिक आपत्तीवर उपाययोजना करण्यासाठी जागतिक बँकेकडून दोन हजार तीनशे अडतीस कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर जागतिक बँकेच्या पथकानं शनिवारी जिल्ह्यातील पूरक्षेत्र आणि आपत्ती प्रवण क्षेत्राचं सर्वेक्षण केलं. पूर नियंत्रण आणि भूस्खलनासह आपत्तीची तीव्रता कमी करण्याच्या उपाययोजनांसाठी कृती आराखडा तयार करण्याच्या सूचना जिल्हा प्रशासनाला देण्यात आल्या. Kolhapur आणि सांगली जिल्ह्यातील पूर परिस्थिती नियंत्रणासाठी महाराष्ट्र रिझिलन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम राबवला जातोय. या प्रकल्पासाठी नियुक्त केलेल्या सल्लागार समितीनं Kolhapur जिल्ह्यातील सर्वेक्षणाचं काम पूर्ण केलंय. कृष्णा पंचगंगा नदीच्या mahapur नियंत्रण उपाययोजना आणि भूस्खलनाची तीव्रता कमी करण्यासाठी हा कार्यक्रम राबवला जातोय. दोन्ही जिल्ह्यातील अतिवृष्टी, mahapur, भूस्खलन अशा आपत्तीवरील उपाययोजनांसाठी जागतिक बँकेकडून दोन हजार तीनशे अडतीस कोटी रुपयांचा निधी मिळणार आहे. या पार्श्वभूमीवर केंद्रीय पथकानं शुक्रवारी आणि शनिवारी Kolhapur जिल्ह्यातील पूरप्रवण भागाची पाहणी केली. ज्या भागात महापुराचं पाणी घुसतं तिथं जाऊन पथकानं माहिती घेतली. तसंच नद्या नाल्यांचं सर्वेक्षण करून पूर नियंत्रणासाठीच्या उपाययोजनांबद्दल चर्चा केली. जागतिक बँकेच्या रुमिता चौधरी, योकिओ तानाका यांनी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्याशी सविस्तर चर्चा केली. शनिवारच्या बैठकीला मित्रा संस्थेचे विनय कुलकर्णी, जलसंपदा विभागाचे अधीक्षक अभियंता अभिजित मेहत्रे, कार्यकारी अभियंता स्मिता माने, उपअभियंता संदीप दावणे, आपत्ती व्यवस्थापन अधिकारी प्रसाद संगपाळ उपस्थित होते.